2400, 24.25, 24.25, 25, 25.25, 25.25, 26.25, 26.25, 27.25, 28.25 रुपये, 2800, 2800 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 24, 24.25, 24.25, 25.25 रुपये, 2500 रुपये, 2500, 25.25, 25.25, 26.25, 2600 रुपये, 2600 रुपये डबल ए 12, 13, 14 तुमचं घे पण 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये अरे हा 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.30
मला 2600 मग. अरे हा नाही नाही ते काय ओढ तुम्ही आपण.
रुपये, 300 रुपये अरे 100 रुपये, 2400 रुपये, 24.25, 2500 रुपये, 25.25, 25.5, 26.25, 2600 रुपये, 26.25, 26.25, 27.25, 2700 रुपये, 27.25, 7.5, 2800 रुपये, 2800, 28.25, 28.5, 29.75, 2900, 2900 रुपये, 29.25, 29.5, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये,
हो, अजून कोणी बरोबर आपला
कर 2000, कर 21,
2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2100 रुपये, 21.25, 21.5, 22.75, 2200 रुपये, 22.25, 22.5, 23.25, 2300, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300,
कर 22, बाप्या 2300. डबल
2300 रुपये बिया आहे 500, 500 रुपये, 500 रुपये अर्रा, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये,
अप्पा बोडा
मान 26
25.25, 25.5, 26.25, 2600 रुपये, 2600,
ए इला बोडा
MD
26.25, 26.25, 27.75, 26.25, 26.25, 27.25, 2700 रुपये, 27.25, 27.25, 28.25,
काय
बोडा मामाला 28
2800 रुपये, 2800, 28.25, 28.5, 2900, 2900 रुपये, 2900 रुपये डबल ए 15, 16, 17, 18, 18.25, 18.5, 19.75,
मला 29.
तेवढा पेन गिफ्ट देऊन मला तेवढा नाव गाडे
2000 रुपये, 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100, 2100 रुपये, 2100 रुपये बिया हा 1000 रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.5, 11.75, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये,
मला 21. अरे ते
2200, 2300, 23.25, 25,
मान 25,
एक कोडी तोडा बरं, कोडी
25.25, 25.5, 26.25, 2600 रुपये, 26.25, 2750 रुपये,
26, मान 27,
अरे सव्वा, अरे साडे अरे
2700, 27.25, 27.5,
मान
28,
28.75, 2800 रुपये,
28,
अरे सव्वा
28.25, 8.5, 2900, 2900 रुपये, 2900 रुपये डबल ए 500 रुपये,
मान 29.
सव्वा म्हणा सव्वा 18 साडे 19.5
16.25, 1700 रुपये, 17.25, 1800, 18.25, 18.5, 8.75, 1900 रुपये, 1900 रुपये बिया 200, 250, 300 रुपये, 400 रुपये हर हे 100, 150, 200 रुपये हर हा 1000, 1100, 1200, 600, 700, 800 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये.
रुपये. हा हा बोलले.
अरे 2000 रुपये. 17, 17.25, 17.5, 7.75, 1800 रुपये, 18.25, 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 2100,
साडे 25, 21.25,
21.25,
21.25, 21.5,
साडे 22.5,
22.5,
2200, 2200 रुपये बिया, 200 रुपये एच.
300,
हा 200, 250, 300, 400 रुपये,
300 रुपये, 300 रुपये.
12,
400 रुपये. अरे 11, 12, 13, 14, 14.5, 1600 रुपये, 16.25, 16.5,
14, 1600,
म्हणा म्हणा 1800,
1700, 1700, 1800 रुपये, 1800 रुपये बिया. हा 18, 19, 2000 रुपये, 2100, 2200, 23, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 3000 रुपये, 25, 31, सव्वा, साडे बत्तीस, 3200, 3200 रुपये.
25.5, 3000, 25, 31,
तेल गेलंय.
18, 14, 14.25, 14.5, 1500 रुपये, 15.25,
15,
साडे 16.5,
15.5, 5.75, 1600 रुपये, 16.25,
1600,
साडे 17.5, 18.5, साडे 2000,
16.5, 6.75, 17, 17.25, 18, 18.25, 18.5, 8.75, 2000 रुपये, 2000 रुपये बिया. हा 1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 18.25, 18.5, 1.75, 2000 रुपये, 25 रुपये,
18, 1000,
50,
50 रुपये, 75 रुपये, 2100, 2100 रुपये, 2100 रुपये बिया, 400 रुपये, 500 रुपये.
काय ते BM.
अरे 100.